नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये मी अरुण नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण <clears throat> bhukarmapak भरती संदर्भात जे काही बुद्धिमत्तेचे प्रश्न बघतोय त्यातला आपलं पुढचं सेशन आज आहे बौद्धिक चाचणी Session 6. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या सेशनला. बघा, पहिला प्रश्न काय दिला या ठिकाणी, सिलॉजिझमवरती प्रश्न आहे की दिलेले विधान निष्कर्ष लक्षपूर्वक वाचा, दिलेली माहिती सामान्यपणे ज्ञात तथ्यापेक्षा वेगळी असल्याचे आढळते तरी ती सत्य आहे असं गृहीत धरून आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बघा तर मग वेन आकृतीच्या द्वारे आपण ह्या प्रश्नाची उकल करणार आहोत किंवा हे सॉल्व्ह करणार आहे. चला पहिला प्रश्न, या ठिकाणी विधानं दिलेली आहेत आणि त्यावरून आपल्याला निष्कर्ष खरी की खोटी ही या ठिकाणी ठरवायचं आहे. ठीक आहे, good afternoon, good afternoon Vaibhav sir. Okay, चला बघा आता सर्व गुहा लेण्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी काय दिलंय, सर्व गुहा या लेण्या आहेत, लेण्या आहेत, ठीक आहे, लेण्या आहेत. काही गुहा या काही घरे आहेत. घरे का? कारण गुहांना जर आपल्याला घरे बनवायचं असेल तर लेण्यांचं जे सर्कल आहे तेही ब्रेक करावं लागणार आहे. यानुसार काय उत्तर येईल बघूयात. निष्कर्ष काय म्हटलंय, काही घरे लेण्या आहेत, बरोबर आहे, एवढी घरे ही लेण्या आहेत, म्हणजे हे स्टेटमेंट अगदी बरोबर आहे. दुसरं स्टेटमेंट बघूयात, काही लेण्या गुहा आहेत, हो, एवढ्या लेण्यांपैकी ज्या काय आहेत तर गुहा आहेत, काही लेण्या या गुहा आहेत, म्हणजे हे सेकंड नंबरचाही ऑप्शन या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. म्हणजेच 1 आणि 2 निष्कर्ष दोन्ही बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय आहेत निष्कर्ष 1 आणि या ठिकाणी 2 पाहिजे. या ठिकाणी निष्कर्ष 1 आणि 2 हे दोन्हीही या ठिकाणी काय आहेत तर तर्कसंगत आहेत. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, <clears throat> चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय म्हटलं या ठिकाणी, वर्णक्रमानुसार खालील 4 अक्षर समूहांच्या जोड्यांपैकी 3 एका विशिष्ट प्रकारे समान आहेत, अशा तऱ्हेने एक गट तयार करतात, त्या गटाशी संबंधित नसलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी खरं तर जो काही आहे L M N O G H H या ठिकाणी आहे, P Q Q R, बरोबर आहे, तर B C C D खरं तर या ठिकाणी एक मिसिंग आहे, परंतु आपण बघूयात. बघा A B C, चला बघा आता या ठिकाणी काय म्हटलं बघा, जी एच एच नंतर जी एच एच नंतर इथं आय असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, I P Q Q R B C C D, म्हणजे हे दोन मिडलवाले जे काय आहेत ते कॉमन आहेत, म्हणजे हे तिघांमध्ये काहीतरी साम्य आहे, मात्र ह्या दोघांमध्ये वेगळं आहे. एल एम आणि एन, म्हणजे एम घेण्याऐवजी त्यांनी एन ओ घेतलेला आहे, म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येणार आहे तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. इथे प्रिंटिंग मिस्टेक असल्या कारणाने आय नाही आहे फक्त, बाकी जी एच एच आय हे या ठिकाणी योग्य पद्धतीने आहे आणि म्हणून एल एम आणि M O M N O हे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हटलं, सरळ रूप द्या, सिम्प्लिफिकेशनचा क्वेश्चन आहे. बघा बोडोमास यूज करायचा आपल्याला, बोडोमास.
बोडमास यूज करत असताना पहिलं काय ब्रॅकेट आपल्याला सॉल्व्ह करावं लागणार आहे. मग इथं ब्रॅकेटमध्ये दिलेली इनर ब्रॅकेट सर्वात अगोदर आपण सॉल्व्ह करत असतो, then outer bracket and then after all outer side जे काय दिलेले आहेत ते व्हॅल्यूज. बघा मग 7 minus in bracket 13 minus 2 in bracket minus 4 into 4 bracket complete minus 15 divide by 3. ठीक आहे, चला मग आपण अगोदर इनर ब्रॅकेट सॉल्व्ह करूयात. ठीक आहे, मग 7 minus 13 minus 2 4 into 4 minus 16. बघा मायनस 15 डिवाइड बाय 3 केलं इथं तरी चालणार आहे. ठीक आहे, मग आता हा ब्रॅकेट सॉल्व्ह करूयात आपण. 16 into minus 2 minus minus become plus, so 7 minus 13 into plus 32. ठीक आहे, मायनस 15 बाय 3, 3 1 3, 3 5 15. ठीक आहे, 32 आणि 13 या ठिकाणी काय येणार आहे हो, 2 आणि 3 5 आणि 4 45 वजा 5. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय उत्तर येणार आहे बघा, 7 वजा 50 वजा 50 म्हणजेच वजा 43 वजा 43 या ठिकाणी बघा. तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं या ठिकाणी काय येणार आहे, योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, खाली दिलेल्या अक्षर समूहांच्या जोड्यांमध्ये व्यक्त झालेल्या समान संबंधाचे उत्तम प्रतिनिधित्व करणाऱ्या अक्षर समूहाची जोडी या ठिकाणी निवडायची आहे आपल्याला. म्हणजे या दोघांमध्ये जे कोरिलेशन आहे तेच यापैकी एका जोडीमध्ये आहे आणि आपल्याला ते या ठिकाणी शोधायचं आहे. चला तर मग आपण अगोदर या ठिकाणी ABCDच्या साहाय्याने वरती जे काही रिलेशन आहे ते फाइंड आउट करूयात आणि नंतर तो सहसंबंध आपण खाली जोडण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, चला बघा, वाय नंतर ए घेतलेला आहे. बघा वाय नंतर ए, इकडे हे ABCD आपण जर कंटिन्यू केली तर त्यानंतर काय येणार आहे, एक घर सोडून ए घेतलेला आहे, जे नंतर ए घेतलेला आहे, एन घेतलेला आहे. बघा जे नंतर एन घेतलेला आहे, या ठिकाणी जे नंतर एन म्हटलं तर 3 घरांनंतर एन घेतलेला आहे आणि आर नंतर एक्स घेतलेला आहे त्यांनी, बरोबर आहे. आर नंतर काय घेतलेला आहे, एक्स. तर हे 3 आणि हे 2 5 घरे या ठिकाणी सोडलेली आहेत, म्हणजे 1 3 5 1 3 5 या ठिकाणी काय फरक आहे, 1 3 5चा फरक आहे. ठीक आहे, पुढे एच नंतर जे घेतलेला आहे. बघा एच नंतर जे 1 1 घर, टी नंतर एच घेतलेला आहे, 3 घरे, 3 घरे सोडली 3, आणि ओ नंतर यू घेतलेला आहे. बघा ओ नंतर you again 5 घरे सोडलेली, म्हणजेच 1 3 5. मग अशी कोणत्या जोडीमध्ये 1 3 5 1 3 5चा फरक आहे तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे फक्त. चला तर बघूयात मग के नंतर जी, बघा के नंतर जी घेतलेला आहे, के नंतर जी याचा काहीच संबंध येत नाही म्हणजे इथंच कट झालं. के नंतर एफ घेतला आहे, बघा के नंतर एफ काही संबंध येत नाही. एक्स नंतर झेड घेतलेला आहे, हा एक्स नंतर झेड बघा एक घर सोडून घेतलेला आहे, म्हणजे इथे रिलेशन सापडतंय की एक घर सोडून घेतलंय. ई नंतर आय घेतलाय, ई नंतर आय 3 घरे सोडलीत, बरोबर आहे, म्हणजे 3 बरोबर आहे. बी नंतर एच घेतलेला आहे, बघा बी नंतर एच या ठिकाणी कितीच घरं सोडली, 1 2 3 4 5 आणि बी 5, ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येणार आहे. पी नंतर टी घेतलाय, आता पी नंतर टी 3 घरे पहिल्यांदाच सोडली, म्हणजे हाही पर्याय नाहीये, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येतं की ह्या दोघांमध्ये जे संबंध आहे तोच पर्याय क्रमांक 3 मध्ये XEB ZIH यामध्ये आहे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येणार आहे, तर ते उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न तत्पूर्वी बघा our success icons या ठिकाणी बहुतांश मुलांनी आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी सक्सेस मिळवलेला आहे, तुम्ही मिळवू शकतात. जे काही बॅचेस आपण रन करतोय सध्या त्या बॅचेस जॉईन करा आणि अभ्यासाला तत्काळ सुरुवात करा. चला पुढचा प्रश्न, या ठिकाणी पुढचा प्रश्न काय बघा, दिलेल्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला हवे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा काय दिलंय, 125, 80, 45 आणि 20. ठीक आहे, या ठिकाणी या दोघांमधला फरक घेऊ, या दोघांमधला फरक घेऊ आणि या दोघांमधला फरक घेऊ. 80 आणि 25 किती येतो, 45. 45 आणि 80 फरक जर घेतला तर 35, या दोघांमध्ये 25चा फरक येतोय. आता फरकातला फरक जर घेतला तर 10चा फरक येतोय, इथे 10चा फरक आहे, म्हणजे इथे 10चा फरक यायला पाहिजे, म्हणजे इथे किती असायला पाहिजे, 15. म्हणजे यातून 15 वजा केल्यानंतर 20 मधून 15 जर वजा केले तर इथे किती येणार आहे, 5. ठीक आहे, कारण फरक 15चा असायला हवा. म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे, ऑप्शन नंबर 5. ठीक आहे, पुढचा प्रश्न पुन्हा एकदा सिलोजिझम वरती आहे आणि काय दिलंय बघा, विधाने दिलीत. काही डाळी कडधान्य आहेत, हे एक विधान आहे. काही कडधान्य बिया आहेत, हे दुसरं विधान. आणि बहुतेक बिया या काजू आहेत, हे या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला या ठिकाणी निष्कर्ष दिलेली आहेत ती आपल्याला सॉल्व्ह करायची. चला तर मग काही म्हटलं की लगेच अशाच पद्धतीची डायग्राम येत असते. काही डाळी या कडधान्य आहेत, कडधान्य आहेत, ठीक आहे. काही कडधान्य बिया आहेत, काही कडधान्य या बिया आहेत आणि बहुतेक बिया या काजू आहेत, बहुतेक बिया या काजू आहेत, काजू आहेत. तर या प्रकारची ही डायग्राम येणार आहे. चार इंटरसेक्शन एकमेकांमध्ये येणार आहे, डाळी, कडधान्य, बिया आणि काजू या पद्धतीने. मग चला आता निष्कर्ष काय म्हणतोय, काही डाळी बिया आहेत, काही डाळी बिया आहेत, यांचा काही संबंध नाहीये, म्हणजेच हे काही योग्य नाही. काही कडधान्य काजू आहेत, नाही. बघा बिया आणि काजू हे काही बिया काजू आहेत, काही काजू बिया असू शकतात. काही कडधान्य बिया आहेत, काही बिया कडधान्य असू शकतात, पण काही कडधान्य काजू नाही आणि काही काजू हे कडधान्य नाही, म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे. म्हणजेच या ठिकाणी निष्कर्ष 1 किंवा निष्कर्ष 2 या ठिकाणी काय असणार आहे, दोन्ही या ठिकाणी निष्कर्ष हे तर्कसंगत नाही. दोन्हीही निष्कर्ष या ठिकाणी काय आहेत, तर्कसंगत नाही. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय बघा, नळ आणि टाकीवरचा प्रश्न आहे हा. नळ व टाकी, यावर आधारित हा प्रश्न आलेला आहे. ट्राय करा तर सॉल्व्ह करा, काय येतंय बघा उत्तर. आपण आपले लेक्चर ॲपमध्ये लवकरच सुरू होईल. ठीक आहे, आता आपण हे इथे लाईव्ह फॉर्मॅटमध्ये घेतोच आहोत, ॲपमध्येही लवकरच आपण सुरुवात करणार आहे रेकॉर्डिंगला. ठीक आहे, नक्कीच नक्कीच सुरुवात करूयात. चला हा प्रश्न सॉल्व्ह करूयात आपण. बघा काय म्हटलंय, पाईप एक्स आणि वाय टाकी भरण्यासाठी भरणारे पाईप आहेत. ठीक आहे, एक्स आणि वाय ही टाकी भरतायत, झेड हा टाकी रिकामी करणारा पाईप आहे. एक्स आणि वाय अनुक्रमे बघा 144 आणि 180 मिनिटात टाकी भरू शकतात. तिन्ही पाईप एकाच वेळी सुरू केले तर टाकी 4 तासात भरते. ठीक आहे, 4 तासात भरते. एक्स आणि वाय यांना 24 मिनिटांसाठी एकाच वेळी सुरू केले, मग बंद केले आणि झेडला सुरू केले तर टाकी किती वेळानंतर रिकामी होईल? आणि या ठिकाणी 12 मिनिटे, 18 मिनिटे, 36 मिनिटे आणि 15 मिनिटे. आता एक लॉजिक जर सांगायचं झालं ना तर बघा 1 2 3 हे तीन वेगळे वाटतायत आणि हा एक वेगळा वाटतोय आपल्याला पर्याय. ठीक आहे, बघूयात आपण याचं उत्तर काय येतंय नक्की, त्या पद्धतीने जाऊयात. चला, सोपा प्रश्न आहे. आता तीनही नळे जर चालू केले तर टाकी या ठिकाणी काय होते हो, 4 तासात भरते, बरोबर आहे. आपण म्हणूयात की ए टाइम झोन त्याचा काउंट करूयात, किंवा आपण असं म्हणूयात की बघा 4 तास, कारण सर्वच वेळ आपल्याला मिनिटांमध्ये आहे. 4 तास म्हणजे किती मिनिटे अगोदर ते शोधून घेऊ. 4 गुणिले 60, 6 चौक 24, 240 मिनिटांमध्ये टाकी काय होते, भरते. ठीक आहे, तीनही नळे चालू असताना, म्हणजे याचा अर्थ असा की एक टाकी 144 एक्स नळे भरतो, अधिक त्याला जोडी एक टाकी 180 मिनिटांमध्ये दुसरा नळ भरतो. ठीक आहे, आणि एक टाकी झेड काही वेळामध्ये रिकामी करतो. हे तीनही नळे चालू असतील तेव्हा एक टाकी 240 मिनिटांमध्ये भरते. ही या पद्धतीने मांडणी असणार आहे. बघा की एक्स आणि वाय हे दोघं जण मिळून भरतायत, वजा तो रिकामी करतोय एक्स झेड काही मिनिटांमध्ये, आणि म्हणून हे तिघही नळे चालू असताना टाकी 1/24 240 मिनिटांमध्ये भरते. ठीक आहे, आता हा वजा आहे तो तिकडे जाताना अधिक होईल, हा अधिक येतो इकडे येताना वजा होईल. मग आपण सिम्प्लिफाय करताना कसं करूयात, 144 अधिक 180 वजा 240 बरोबर 1/z या पद्धतीने. ठीक आहे, मग आता <clears throat> जर आपण बघितलं, ठीक आहे, या तिघांचाही जर लसावी काढला, ठीक आहे, आणि आपण जर बघितलं तर तो लसावी किती येतोय ते बघूयात आपण. ठीक आहे, हे 12ने, सॉरी इथे 180, हा 180 आहे. ठीक आहे, मग 144 180 आणि 240. ठीक आहे, 12ने जर भाग दिला या ठिकाणी तर काय येत आहे, 12 1 12, 2 उरले 12 2 24. ठीक आहे, 12 1 12, 12 5 60, 12 2 24. ठीक आहे, पुढे या ठिकाणी 3ने भाग जाईल, 4ने भाग जाईल, 4ने देऊ, 4 त्रिक 12, 15 जशास तसे, 4 5 20, 5ने भाग देऊ, 3 जशास तसे, 5 त्रिक 15, 5 1 5, 3ने भाग देऊ, 1 1 1. म्हणजे सर्वांचा आपण गुणाकार करूयात. बघा 5 चौक 20, 20 दुने 12 दुने 24. ठीक आहे, बघा या ठिकाणी काय येईल, 12 गुणिले 4 गुणिले 5 गुणिले 3, बरोबर आहे. या ठिकाणी काय येईल, 20 गुणिले 3, 20 त्रिक 60, म्हणजेच या ठिकाणी 60 गुणिले 12, 12 5 60, 12 7 72 आणि हा शून्य जसं 720 येणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी काय येणार आहे, 720. मग या ठिकाणी जर आपल्याला 720 भागिले 144 जर केलं आपण तर ते किती येणार आहे, तर ते येणार आहे 5. ठीक आहे, या ठिकाणी आपण करून बघूयात तरी. बघा 720 भागिले 144. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला इथं 720 आणायचे आहेत म्हणून याला 5 ने गुणावं लागेल, यालाही 5 ने गुणावं लागेल, म्हणजे 5 छेदी 144 किंवा 720च डायरेक्ट घेऊ आपण, 720 अधिक 18 18 चौक 72 म्हणजे 4 छेदी 720 आणि 24 त्रिक 72, 3 छेदी या ठिकाणी काय येणार आहे हो, 720. ठीक आहे, आता 720 कॉमन आहे म्हणून आपण तो एकदाच घेणार आहोत. बघा मग या ठिकाणी जागे अभावी आपण थोडं शिफ्ट करूयात. बघा बघा मग आता या ठिकाणी काय येईल, मग 720 एकदाच घेतला, पाया समान आहे, वरच्यांची बेरीज वजा 5 आणि 4 9, 9 वजा 3. ठीक आहे, या ठिकाणी काय येईल, 6 छेद 720. याचाच अर्थ 6 1 6, 6 1 6, 1 उरला, 6 2 12, 120, 1 छेद 120 बरोबर 1 छेद झेड. म्हणजेच हा जो काही झेड तिसरा नळ आहे तो 120 मिनिटांमध्ये टाकी रिकामी करणार आहे, 120 मिनिटांमध्ये टाकी या ठिकाणी रिकामी करणार आहे. आता प्रश्न सुरू होतो इथं, काय म्हटलंय, एक्स आणि वाय 24 मिनिटांसाठी सुरू केले, 24 मिनिटांसाठी सुरू केले. ठीक आहे, आपण आधी तर झेडला किती वेळ लागतोय हे 1 छेद 120 शोधून घेतलं, परंतु या ठिकाणी ती टाकी 24 मिनिटात त्यांनी किती भरली तेव्हा तो रिकामी किती वेळात करेल हे शोधणं गरजेचं आहे. चला मग आपण ह्या दोघांचा वापर करूया त्या ठिकाणी की 24 मिनिटांसाठी बघा 24 1 छेद 44 अधिक 24, 24 मिनिटांसाठी सुरू केले होते. ठीक आहे, आता पुन्हा यांचा लसावी 720च येणार आहे, बरोबर आहे. आपण 24 कॉमन घेऊ, आतमध्ये काय राहील 1 छेद 144 अधिक 1 छेद 180. आता यांचा लसावी जर 720 आहे तर 24 इथे किती घेतलं होतं आपण, इथं बघा 5 घेतलं, खाली लगेच 720, 720 अधिक 4 18 चौक 72 आणि इथे येणार आहे 720. ठीक आहे, मग या ठिकाणी काय येईल बघा 24 या दोघांचा आपण बेरीज करूयात, किती येईल 9 आणि एकदाच घ्यायचा 720, 9 1 9, ठीक आहे, 9 8 72, इथं आले 80, 24/80, 8 आणि आणखी भाग जातोय, 8 त्रिक 24, 8 10 80, म्हणजेच ती टाकी किती भरलेली होती 3/10, ती टाकी किती भरलेली होती तर 3/10 भाग त्या टाकीचा भरलेला आहे, बरोबर आहे की नाही. आणि मग ती झेडला रिकामी करण्यासाठी किती वेळ लागेल हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणून रिकामी करण्यासाठी लागणारा वेळ, रिकामी करण्यासाठी लागणारा वेळ बरोबर बरोबर किती भाग भरलेला आहे 3/10, रिकामा पूर्ण टाकी रिकामी करण्यासाठी त्याला किती वेळ लागतो 1/120. ठीक आहे, चला आता याला सिम्प्लिफाय करूयात. 120 वरती जाईल, एक इथे 10 सोबत जाईल, मग 3 गुणिले 120 छेदात 10, 0 0 कट केला, 12 त्रिक 36, म्हणजेच त्याला ती टाकी रिकामी करण्यासाठी किती वेळ लागणार आहे तर 36 मिनिटे लागणार आहेत. पर्याय क्रमांक 3 किंवा ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येणार आहे तर 36 मिनिटे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा थोडा लेंदी क्वेश्चन होता. ठीक आहे, <clears throat> अशा प्रकारचे प्रश्न हे येत असतात. चला पुढे जाऊयात, पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, 4 शब्दजोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी 3 विशिष्ट प्रकारे समान आहेत या ठिकाणी दिलेले आहेत आणि एक वेगळी आहे, ती वेगळी जोडी निवडा. या ठिकाणी काय म्हटलंय, देवमासा, व्हेल, काफ, कोल्हा, शिंगरू, सील, पफ, बकरी, कोकरू. ठीक आहे, आता यातील जर आपण बघितलं तर ही जोडी बरोबर आहे, ही जोडी बरोबर आहे, ही जोडी बरोबर आहे, परंतु कोल्हा किंवा कोल्ह्याचे जे काही बछडं असतं किंवा पिल्लू असतं त्याला पब म्हणतात. काय म्हणतात, पब, किंवा त्या ठिकाणी किट असंही म्हणतात. ठीक आहे, तर या ठिकाणी शिंगरू हे मात्र चुकीचं आहे आणि म्हणून ही जोडी या ठिकाणी चुकीची आहे. ठीक आहे, तर ही जोडी या ठिकाणी रॉंग आहे, तोच आपला पर्याय, वेगळी जोडी ओळखायची आहे आणि म्हणून कोल्हा शिंगरू हे या ठिकाणी उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, इंग्रजी वर्णमालेनुसार आधारलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल हे त्या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे आणि ही एक सिरीज आहे, आपण ती सिरीज बघूयात. आपण बघा ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. चला, एल नंतर एफ घेतला त्यांनी, एल नंतर एफ किती 5 अक्षरं घेतली, त्यानंतर पुन्हा 5 अक्षरं सोडली तर इथं झेड येतो आणि झेड नंतर पुन्हा 5 अक्षरं जर सोडली आपण तर टी येतो आणि म्हणून त्यानंतर 5 अक्षरं जर सोडली आपण झेड टी नंतर तर तो येतो एन येतो. या ठिकाणी एन असलेले पर्याय 2 आहेत, हे 2 पर्याय कटले. एन एच एन जी यू हे काय आहेत ते बघूयात.
या ठिकाणी बघा एफ नंतर झेड आहे, ठीक आहे, एफ नंतर झेड आहे, पुन्हा 5 घरे सोडली, झेड घेतला, झेड नंतर टी घेतलेला या ठिकाणी बघा, झेड नंतर या ठिकाणी काय घेतलाय टी, आणि टी नंतर पुन्हा एन घेतलाय 5 घरे सोडून, मग एन नंतर पुन्हा 5 घरे सोडायची आपल्याला, आणि या ठिकाणी जर 5 घरे सोडली तर एच येतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. फक्त 5-5 घरे आपल्याला काय करायचं, मागे यायचं आहे आणि आपण त्या पद्धतीने या ठिकाणी ही सिरीज कंप्लीट करू शकतो. तर याचं उत्तर काय असणार आहे NHT. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न या ठिकाणी काय म्हटलंय, अक्षर संख्या चिन्ह अशा मालिकेचा संदर्भ घ्या, खालील प्रश्नाचे उत्तर द्या. ही डावी बाजू आहे, ती उजवी बाजू आहे, अशी किती चिन्ह आहेत बघा या ठिकाणी काय म्हटले त्यांनी, अशी किती चिन्हे आहेत की ज्यांच्या ताबडतोब आधी एक अक्षर आहे, अक्षर आहे आणि नंतर एक संख्या आहे. बघा म्हणजे आपल्याला अक्षर चिन्ह संख्या हे निवडायचं आहे, बरोबर आहे. मग या ठिकाणी बघा अक्षर चिन्ह संख्या ही पहिली जोडी आपल्याला या ठिकाणी मिळाली A#7. ठीक आहे, मग जिथं जिथं चिन्ह आहे तिथं तिथंच जाऊयात आपण. हे बघा इथं चिन्ह आहे परंतु त्याच्या अगोदर अक्षर नाहीये, म्हणजे हे चालणार नाही. यानंतर आपण जर पुढे गेलो तर आपल्याला इथं चिन्ह भेटतंय बघा, पण चिन्हाच्या अगोदर अक्षर पाहिजे होतं ते नाहीये. आणि मग अशा पद्धतीने फक्त आपल्याला एकच या ठिकाणी काय भेटतंय तर अक्षर चिन्ह आणि संख्या एकच जोडी मिळते A#7. आणि ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. ठीक आहे, <clears throat> तर अशा पद्धतीने आपण आजचे जे काही प्रश्न होते ते शॉर्टमध्ये बघितले आहेत. बघा आपली bhumi abhilekh bharti संदर्भात डिप्लोमा सिव्हिल ITR सर्वेअरसाठी लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे आणि ह्या बॅचची ॲडमिशनही ओपन झालेली आहे. या बॅचची जी काही फी आहे ती फक्त आणि फक्त 1499 रुपये या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे, <clears throat> मार्गदर्शक म्हणून आपले गिरीश सर आहेत, असणारच आहेत. सोबत लाईव्ह सोबतच एक रेकॉर्डेड बॅचही आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि या बॅचचं जे काही फी आहे ती फक्त आणि फक्त 999 रुपये या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, सर्वच विषय या ठिकाणी समाविष्ट केलेले. सोबत आपण ई महाभूमीसारखं सिव्हिल इंजिनिअरिंग bhumi abhilekh भरतीसाठी एक सक्सेस गाईड लॉन्च केलेला आहे. IBPSच्या काठिण्य पातळी असलेले प्रश्न यामध्ये समाविष्ट केलेले आहेत, तर ह्याही गाईडचा तुम्ही या ठिकाणी उपयोग करू शकतात. <clears throat> सो thanks for watching. थांबूयात आजच्या सेशनसाठी, भेटूयात पुढील सेशनपर्यंत. तोवर धन्यवाद.